नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सियाटलची हिरवीगार सफर करून आता मी विमान पकडून 4 तासाचा प्रवास करून लॉस एंजलिसला आलेलो आहे आणि इकडे सगळं रूप बदललेलं आहे. हे एका अर्थाने ड्रायलँड समजलं जातं. पाऊस इकडे कमी पडतो, परंतु लॉस एंजलिस म्हणलं की पहिले नजरेत भरतात हे जबरदस्त मोठे रस्ते आणि या रस्त्यांसंदर्भातच, इन्फ्रास्ट्रक्चर संदर्भातच काम करणारा माझा सी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपचा मित्र माझ्यासोबत आहे. अमित, कसा आहेस मित्रा?
नमस्कार.
कसा आहेस?
Good good.
अरे काय रे तुझं गाव आणि काय त्याचं रंगरूप सगळंच वेगळं आहे.
आता आलाय तुम्ही, आपण एक्सप्लोर करूया अजून लगुना बीच आणि बाकी गोष्टी सगळ्या एक्सप्लोर करूया.
लगुना बीच, लगुना बीच हे नाव ऐकलंय रे मी, त्यामुळे आता बघू, कारण तिकडे आपण डोंगर पाहिले, बर्फ पाहिले, पण इकडं आल्यानंतर निळाशार समुद्र. होय होय होय. त्यामुळे लॉस एंजलिसला ज्या दिवशी आलोय त्याच दिवशी अमित मला घेऊन चाललाय इथल्या एका फेमस बीचला. बघू त्याचं रूप काय आहे ते. पण हे रस्ते बघा काय भव्य आणि मोठे. वातावरण बदललेलं आहे. त्याचं कारण काय आहे, जेव्हा कुठली टुरिस्ट अट्रॅक्शनची जागा जवळ येते तेव्हा आजूबाजूला तुम्हाला रेस्टॉरंट्स, कॅफेज असे दिसायला लागतात, चहल पहल दिसायला लागते आणि लांब वर पॅसिफिक ओशन दिसायला लागलेला आहे. लगुना बीचचा परिसर काय आहे बघा. इथं तुम्ही गाड्यांची रेलचेल आहे आणि अतिश्रीमंत असा हा भाग मानला जाईल, कारण इथल्या प्रॉपर्टी प्राइजेस काय रे? हा
मिनिमम 3 मिलियन प्लस असतील.
3 मिलियन प्लस. अरे बाप रे, अरे बाप रे. चला आता जरा बीचवर जाऊया. हा बघा, हा बघा बीच बघा आणि त्याचं सौंदर्य बघा. क्या बात आहे. लोक इथे एन्जॉय करतायत, कोणी बीच व्हॉलीबॉल खेळतंय तर कोणी स्विमिंग करतंय. धमाल चालू आहे इकडे. इकडे बास्केटबॉल चालू आहे. समोरचं दृश्य हे असं रईसी आहे.
तुम्ही म्हणाल आम्ही बीचवर आलोय पण दोघांनीही जॅकेट घातलंय. तर हे जॅकेट का घातलंय माहितीये का? की हा जो समुद्र आहे हा थंड पाण्याचा समुद्र आहे, त्यामुळे लोकल लोकांना ही थंडी काहीच वाटत नाही. त्यामुळे लोकल लोक मस्तपणे एन्जॉय करतायत. आपल्याला मात्र हे वारं तेवढं झेपत नाही, त्यामुळे काळजी घेतलेली बरी. चल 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 अमित चल. समुद्राचा रंग छानच निळा आहे आणि समोर हे दिसतंय हा लगुना बीच. क्या बात है, लॉस एंजलिस, ऑरेंज काउंटी. निदान काहीतरी पाय तरी बुडवायला पाहिजेत ना. चल चल ये ये जरा पाय तरी बुडूयात ये. आ, आ, अरे केवढं गार पाणी आहे. अरे आम्ही ते कुठे आणलं तू आम्हाला? अरे बाप रे, अरे केवढं गार पाणी आहे मित्र. अरे तुझ्या घरातलं फ्रीज मधलं पाणी इकडे आणून टाकलंय की काय लेका तू? हा, पण यालाच म्हणतात पॅसिफिक ओशन. लगुना बीचच्या मार्केटला जरा चक्कर मारूया, कारण त्याची सुद्धा जरा चमक दमक, विंडो डिस्प्ले या सगळ्या गोष्टी जरा बघण्यासारख्या असतात. मग जरा ती पण मजा घेऊया. पूर्वी अमेरिकेमध्ये आउटडोअर सिटिंग, फूड इटिंग असं नसायचं. कोविडमध्ये त्यांनी अलाऊ केलं थोडंसं आणि नंतर ते कंटिन्यू झालं आहे. नाहीतर ही जी स्टाईल आहे ही युरोपमध्ये जास्त बघायला मिळते आहे. पण हा रस्ता आणि या सगळ्या गोष्टी मस्त मजेदार आहेत. थोडंसं अजून शाळांच्या सुट्ट्या चालू झालेल्या नाही आहेत, त्यामुळे म्हणावी तशी गर्दी नाही आहे, त्यामुळे जरा निवांत फिरता येतंय.
आपोआप थांबेल.
एकीकडे सुसाट गाडी चालली आहे, दुसरीकडे चालवत कुणीच नाहीये. अरे बाबा अमित, हा काय प्रकार आहे?
Self driving mode,
Self driving mode म्हणजे तू काहीच करत नाहीयेस. पाय त्याचे मोकळे आहेत, हे बघा, पाय मोकळे, हात मोकळे, आणि टेस्ला गाडी आम्हाला आपली आपली घेऊन चाललेली आहे.
automatic.
समोर कुणी नाही तर स्पीड वाढलेला आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आपोआप हँडल वळतंय. हे बघा, आपोआप इकडून तिकडे. आणि मोकळा रस्ता असल्यामुळे काहीच अडचण नाही आहे. तीन बघा, समुद्र बघा आणि रस्ता बघा, सगळंच अजब आहे. आणि सेल्फ ड्राईव्ह कार मधनं हा प्रवास आमचा चालू आहे. वा रे वा. इतका वेळ आमचं ड्रायव्हिंग साधं सरळ छान मस्त चाललेलं होतं. हा समोरच्या रस्त्याचा ग्रेडियंट बघा हो तुम्ही, हे बघा. अमित, काय रे हे, काय ग्रेडियंट आहे हा? Almost 40-45 degree.
40 degrees, 35 degrees angle.
अरे बाप रे. उई. <laughs>
वेगळाच एक्सपिरियन्स आहे.
ड्रायव्हरला पुढचं दिसत नाहीये, डोकावून बघतोय. <laughs> मजेदार रस्ता. Good morning. सुसाट आमची गाडी निघालेली आहे. 7-8 लेनचा हा फ्रीवे रस्ता आहे आणि दोन मित्र आहेत, अमित आणि अमोल. दोन्ही पुणेकर आहेत, दोघंही या अमेरिकेमध्ये सेटल झालेले आहेत. अमोल, कसा आहेस?
मस्त.
अरे काय आज कुठं नेतोय अमित? अरे कुठं सुसाट निघाला रे बाबांनो तुम्ही?
आपण चाललोय लाहोया, सॅन डिएगोच्या थोडासा नॉर्थला.
हा हा
एक सुंदर बीच आणि असा पिकनिक एरिया, थोडीशी park, very nice downtown, upscale area.
हा बर
Sir, तुमच्या स्टॅटसला साजेशा एरियामध्ये नेतोय तुम्हाला.
बोमला. अरे कसलं स्टेटस. पण हे बघा, जबरदस्त हायवे आहे हा. आणि आम्ही फास्ट लेन मध्ये आहोत. त्याचा नियमही तुम्हाला पटकन सांगतो. जर तुमच्या कारमध्ये 2 पेक्षा जास्त माणसं असली तरच या लेनमध्ये तुम्हाला येतं ड्राईव्ह करता, कारण हे लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे. त्यामुळे आम्ही चाललेली लेन खऱ्या अर्थाने फास्ट लेन आहे. आणि त्यातनंही आमचा जो मित्र आहे हा अमित, त्याचं हे टेस्लाचं यंत्र म्हणजे काय हो, विमानच आहे अगदी जणू काही.
Model X.
Model X. त्यामुळे सुसाट बघू हा काय आहे पर्यटनाचा भाग. चला चला चला, फिरायला बाहेर पडूया.
मित्रांनो, आपलं ड्रायव्हिंग चालू आहे रे, पण आता जरा लोकवस्ती दिसायला लागलं. कुठं आलोय आपण?
San Diego.
San डिएगोला आलो आपण. होय होय, म्हणजे दुसरं स्टेट की रे. बर बर बर. कारण आता आजूबाजूला जर का तुम्ही पाहिलं तर हळूहळू वस्ती दिसायला लागली, अगदी राजेशाही बंगले दिसायला लागलेत. त्यामुळे म्हणलं अरे काहीतरी वेगळंच ठिकाण जवळ आलेलं आहे. रस्ता कसा आहे बघा
बघा, चर्च आहे मोठं.
मित्रांनो. अरे तुम्ही ला होया ला होया म्हणताय, मला सायनेज काहीतरी वेगळंच दिसतंय.
काय दिसतंय सायनेज ला? काय लिहिलंय?
JOLLA.
JOLLA, जोला.
हा.
<laughs> तीच तर गंमत आहे स्पॅनिश लँग्वेजची.
काय?
जे is pronounced as ह आणि double L is pronounced as य.
हा हा हा.
आणखी एक एक्झाम्पल तुम्हाला आठवतंय का मग जे प्रोनाऊन्स्ड ॲज ह? सांगा सर, तुम्हाला लक्षात असेल.
San Jose.
Correct. <laughs>
अच्छा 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 अच्छा.
कारण त्याच्याही स्पेलिंग मध्ये JOSE आहे, पण आपण म्हणतो सॅन होजे, not Jose.
कारण तुम्ही लोक मला सांगत होता ला होयाला जायचंय आणि म्हणलं दिसताना तरी ला जोला दिसतंय, हे काय नाटक आहे? आत्ता कळलं हा काय प्रकार आहे. सॅन डियागो, हे बघा.
इथे एक फेमस युनिव्हर्सिटी आहे, University of California at San Diego, ज्याचा कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगचा बराच चांगला प्रोग्राम आहे.
हा हा. बारा. बर बर.
तर तो सगळा कॅम्पस या एरियामध्ये आहे, UC San Diego.
वा वा वा, मजा येणार आहे. चला मित्रांनो, ला होयाला जाऊया आपण.
परफेक्ट आहे एकदम. युसी आधीतला काय रे, कुठेही मिळेल. इनफॅक्ट तुम्हाला will have a hard decision to make. MIT वगैरे मिळालं तर.
अशा टोप्या आहेत आणि त्यातनं जांभळी फुलं येतात नंतर.
अत्यंत रईसी अशा ला होयाला आम्ही आलेलो आहोत आणि इकडची घरं, हॉटेल या सगळ्याच गोष्टी जरा उच्च आणि एक्सपेन्सिव्हच दिसत आहेत. वेगवेगळे आवाज येत आहेत इथे.
तिकडचं सोडा आणि इकडे या आलेले सर.
तिकडं काय आहे बाबा?
सॅन डिएगो, लाहोया.
क्या बात आहे रे मित्रा. काय अमुक काय काय सांगशील या जागेबद्दल?
नाही, कसं आहे की सॅन डिएगो इन जनरल, अमेरिकेत जर तुम्ही कुठल्याही व्यक्तीला विचारलं की सगळ्यात चांगलं वेदर कुठलं आहे अमेरिकेत, तर नंबर वन थिंग सॅन डिएगो.
हा. का रे, इतकं स्वच्छ हवा?
कारण वर्षभर 70 डिग्रीज फॅरनहाईट, एकदम प्लेझंट. आता तुम्ही बघताच आहात, स्वच्छ ऊन, ब्युटिफुल ओशन. त्यामुळे सॅन डिएगो is famous. त्यामुळे लोक थोडेसे जेलस असतात खरं सांगायचं तर.
क्या बात आहे. मंजिरी, तू इकडे इकडे का म्हणत होतीस?
काय पक्षी आहेत बघा, आणि इकडे त्यांचं अंडी उबवणं चालू आहे.
समुद्र बघा, सीन बघा आणि इकडं पण बघा. उई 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 उई, अंडी उबवणं चालू आहे आणि ही पक्ष्यांची कॉलनी इथं आहे. आणि हा सीन जो आहे तो असा आहे. वा वा वा,
कोपऱ्यात बघा ना.
सी लायन्स पण दिसतायत हो की, क्या बात आहे. मी क्लोजअप घ्यायचा प्रयत्न करतो म्हणजे तुम्हाला कळेल मित्रांनी इथं का आणलंय. हे बघा, सी लायन्स सुद्धा आहेत. उन्हामध्ये सगळेजण एन्जॉय करतायत आणि माणसं आणि सी लायन्स निवांत एकत्र पोहतायत. देवा रे देवा, हे दृश्य मात्र कधी बघितलं नव्हतं. उगाच इथे एवढे टुरिस्ट आलेले नाहीयेत. क्या बात आहे, हे वेगळंच दृश्य आहे. पण या जागेला कोव का म्हणतात माहितीये का तुम्हाला? कारण इथे ही खरोखर गुहा असल्यासारखी आहे. हे बघा, पलीकडे समुद्र दिसतोय. पाण्यानेच केलेली, तयार केलेली गुहा.
ते लहान नव्हतं की बेसिक.
आपण कुठे आलेलो आहे?
लाहोयामध्ये एका नेपालीज रेस्टॉरंटमध्ये लंचला.
नेपालीज रेस्टॉरंटमध्ये. आणि हे बघा, बारासिंगा नेपालीज बिअर. त्यामुळे मित्रांनो, काय जागी आणलंय तुम्ही.
चिअर्स.
आणि तिथे सुद्धा येऊन या नेपालीज रेस्टॉरंटमध्ये इंडियन नेपालीज अशा मिक्सचं आम्ही आता जेवण करणार आहोत. पण त्याच्या अगोदर जरा तहान लागली आहे म्हणून थोडंसं मसाला ताक पितो. नेपाळचं मसाला ताक.
चिअर्स.
चेअर्स.
नेपाली स्टाईलचं पण भारतीय थोडंसं जवळ चवीचं आहे. काय ग, कशी आहे चव?
छान आहे, गंमतशीर भाज्या आहेत. म्हणजे भाज्या आणि त्याच्यात मध्येच थोडेसे छोले वगैरे घातलेत आणि ग्रेव्ही बिवी वेगळी आहे जरा चव.
अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे. त्यामुळे आता जेवणावरती ताव मारतो.
ला होलाला येऊन जिथं आम्ही जेवलो तिथे लिहिलेलं मला मनापासनं खूप भावलं. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, मैत्री टिकवा, मैत्री रुजवा आणि मित्रमैत्रिणींसाठी पुरेसा वेळ द्या, कारण अखेर आयुष्यामध्ये पुंजी जी असते ती मैत्रीचीच असते, हे विसरू नका.
You should have walked out so you show the ocean, you know, the view.
Thank you, my friend.
Oh, thank you so much. What's your name? Oh, Nandu?
Nandu. Nandu.
Okay, sorry. I look a little off just because I'm on.
No worries, no worries. Bye bye.
Bye, thank you so much.